डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे, शेकत बसलेत डोंगर निळे. उंच उंच आभाळात रंगत जुळे, उंच उंच आभाळात रंगत जुळे. तळ्यात संथ धुके विरघळे, तळ्यात संथ धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले. उसाला लागलेत लांब लांब तुरे, उसाला लागलेत लांब लांब तुरे. ऊस अन शेंगा चिंचानी बोरे, ऊस अन शेंगा चिंचानी बोरे. पेरूही पिकून झालेत पिवळे, पेरूही पिकून झालेत पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, थंडीचा वारा पोटभर चारा. उंडारतो चौखूर गाईचा गोरा, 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 उंडारतो चौखूर गाईचा गोरा.
असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.